सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रभरातल्या तमाम शिवसैनिकांना माझा अनिश गाढवेचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा जय महाराष्ट्र थोडासा खास आहे, कारण आजचा जय महाराष्ट्र हा मातोश्रीच्या प्रांगणात नाही. आपल्याला दिसतंय ही वास्तू ही फक्त तुम्हा आम्हा सर्व शिवसैनिकांसाठी वास्तू नव्हे तर आपलं श्रद्धास्थान आहे. मंदिरापेक्षाही याची किंमत आपल्यासाठी कमी नाही. आपण याला मंदिर मानतो, कारण वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पदस्पर्शाने, वास्तव्याने पतित आणि पुनीत झालेली ही वास्तू आहे. आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना पाडव्यानिमित्त, दिवाळीच्या निमित्त शुभेच्छा देण्याचा हा योग आला आणि त्यामुळे त्यानिमित्ताने मातोश्रीत येणं झालं. महाराष्ट्रभरातून पाहणाऱ्या तमाम शिवसैनिकांना आज मातोश्रीचं एक दर्शन व्हावं त्यासाठी आजचा हा अगदी मिनिटा दीड मिनिटांचा हा लाईव्ह असणार आहे. आज मातोश्रीमध्ये मुंबईतल्या, ठाण्यातल्या, नवी मुंबईतल्या अनेक शिवसैनिकांची लगबग सुरू आहे, रेलचेल सुरू आहे म्हणता येईल. तमाम शिवसैनिक येतोय, साहेबांना शुभेच्छा देतोय आणि साहेब साहेबही त्याच आनंदात, त्याच उत्साहामध्ये प्रत्येक शिवसैनिकांच्या साहेब शुभेच्छांचा स्वीकार करतायत. आता विचार करा, गेल्या दीड दोन तासांपासून आम्ही स्वतः पाहतोय साहेब प्रत्येक शिवसैनिकाच्या शुभेच्छा घेत आहेत. सकाळपासून हे किती शिवसैनिक येऊन गेले असतील आणि संध्याकाळपर्यंत किती शिवसैनिक येतील माहीत नाही, पण का कुणास ठाऊक या वास्तूमध्ये आलं की एक भरलेली अशी एनर्जी असते, एक ऊर्जा, ऊर्जा म्हणतो, सकारात्मक ऊर्जेचा असा एक भास होतो. या वास्तूमध्ये आलं की सर्व प्रत्येक कोण्या कोण्यामध्ये, या वास्तूच्या प्रत्येक कोण्या कोण्यामध्ये एक सकारात्मक एनर्जी आहे. आणि बाळासाहेबांचं बाळासाहेबांचं वास्तव्य झालेली ही वास्तू अशी भारीत आहे, ऊर्जेने भारीत आहे. आज हे बाळासाहेबांचं निवासस्थान, शिवसैनिकांचं प्रेरणास्थान ही मातोश्री वास्तू. आणि एक विशेष, फक्त एक विशेष गोष्ट दाखवतो, मातोश्रीचं तुळशी वृंदावन. ज्या वृंदावनाला किंवा ज्या तुळशीला मासाहेब पाणी घालायच्या, ते तुळशीचं वृंदावन तुम्हाला दाखवणं मला फार गरजेचं वाटतं. हे तुळशी वृंदावन दाखवतो,
मी बोला
तुळशी वृंदावन, हेच ते तुळशीचं वृंदावन ज्याला मासाहेब पाणी घालायचं. हे आहे मातोश्री.
आपल्या बाळासाहेबांची वास्तू, आपल्या उद्धव साहेबांची वास्तू ही आहे मातोश्री. अनेक शिवसैनिकांना इथे यावंसं वाटतं, पण दूर दूर राहत असल्यामुळे, महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यांपर्यंत राहत असल्यामुळे तिथे येऊ शकले नसतील. आज दिवाळीनिमित्त त्यांनाही यावंसं वाटत असेल, आपल्या ह्या पवित्र वास्तूत यावंसं वाटत असेल, पण हरकत नाही. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत मातोश्री आपण पोहोचवतोय. जरा आत जाऊन दाखवतो. बाळासाहेबांच्या सिंहासनाचं हे दृश्य आपण थोडंसं घेऊयात.
मला एक चार महिलांना एक फोटो द्या, एक फोटो एक फोटो फक्त चार.
असं इथून दाखवतो. एक मिनिट, एक एक मिनिट जरा. शेळके साहेब एक मिनिट थांबा, एकच मिनिट, मला फक्त सिंहासन दिसू द्या. हे बाळासाहेबांचं सिंहासन. महाराष्ट्रभरातल्या तमाम शिवसैनिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून बाळासाहेबांचं सिंहासन दाखवतोय. ज्यांना ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी व्हिडिओतून पाहून बाळासाहेबांच्या सिंहासनाला चरणस्पर्श करावा. धन्यवाद. मी बाहेर बाहेर
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे तोरण दाखव, ह्या तोरणाची खासियत आहे. आता हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, हे तोरण कुठल्या शिवसैनिकांकडनं येतं? ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हावं. हे तोरण कुठून येतं? आणि ही मातोश्रीच्या बाहेर असलेली आपली मशाल, ही आपली शिवसेनेची मशाल. धन्यवाद. या व्हिडिओचा एंड करतो. सप्रेम जय महाराष्ट्र.